बातमी Vinesh Phogat यांच्या संदर्भात आहे. Vinesh Phogat आता अंतिम सामना खेळू शकणार नाहीये. पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी अपात्र ठरवण्यात आलेला आहे. Vinesh Phogat ही आता अपात्र ठरलेली आहे. पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी ती अपात्र ठरली आहे. त्यामुळे Vinesh Phogat अंतिम सामना खेळू शकणार नाहीये. पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी ती अपात्र ठरली आहे. Vinesh Phogat ही अंतिम सामना खेळू शकणार नसल्याचं आता समजतंय. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये Vinesh फोगटने उत्कृष्ट अशी कामगिरी केली होती, मात्र पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी तिला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे ती अंतिम सामना आता खेळू शकणार नाहीये. पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस सुरू आहे आणि यामध्ये Vinesh Phogat हिने उत्कृष्ट अशी कामगिरी दर्शवली होती, मात्र पन्नास किलो वजनाच्या फेरीमध्ये ती आता खेळू शकणार नाही, ती अपात्र ठरलेली आहे. त्यामुळे ती अंतिम सामना खेळू शकत नाहीये. पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी Vinesh Phogat ही अपात्र ठरली आहे. शंभर ग्रॅम वजन जास्त झाल्याने ती आता खेळू शकत नाहीये. पन्नास किलो वजनाच्या कुस्तीसाठी Vinesh Phogat ही आता अपात्र ठरलेली आहे. शंभर ग्रॅ-, ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे ती अपात्र ठरलेली आहे. त्यामुळे अंतिम सामना आता ती लढू शकत नाही. पन्नास किलो वजन गटामध्ये विनेशचं वजन हे शंभर ग्रॅमपेक्षा शंभर ग्रॅमने जास्त आहे.